नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे की राज्यातील 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कशा प्रकारे पीक विमा जमा होणार आहे खात्यामध्ये. तर चला पाहूया आपण हा व्हिडिओ. शेतकऱ्यांना एक अशी मोठी आनंदाची बातमी आहे की यावर्षी राज्यात पावसाने अनेक वेळा अखंड पाडला आहे. त्यामुळे राज्यातील अनेक अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे राज्यातील 17 जिल्ह्यांना पात्र ठरवून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात जात आहे. राज्यात अनेक जिल्ह्यात दुष्काळजन्य परिस्थिती तयार झाली होती आणि याच कारणामुळे दुष्काळ परिस्थिती झालेल्या मंडळांना पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. तर राज्यातील तब्बल 17 जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी असल्यामुळे यामुळे राज्यात पिकाचे मोठ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच अनुषंगाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून पीक विमा दिला जात आहे. तर खरीप हंगामातील निकषानुसार सलग 21 दिवसात जिल्ह्यात पाऊस पडणार नाही असे ते सर्व जिल्हे पाऊस पडला नाही तर ते सर्व जिल्हे पीक विमा योजनेचे लाभार्थी निवडले जात आहेत. तर पीक विमा समितीने केलेल्या सर्वेक्षणात उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट झाले दिसून आले आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.